नर्मदे हर, नर्मदे हर. आज आपला 11वा दिवस परिक्रमेचा. 16/11/2025 रोजी काल एकादशी, आज बारस. आज एकादशी करून आपण निघालो आहोत. एकादशीमुळे आपण काल मुक्काम केला होता बडवानी सिद्धेश्वर मंदिर आश्रमात. शिवशंकर शंभो शंभो शंभो. हे आपले चेअरमन आहे. चेअरमन, तुमचं गाव कुठलं? तुमचं गाव कुठलं? संगमनेर. हा, कुठलं?
गाव.
जिल्हा?
जिल्हा नगर.
नगर जिल्ह्याचे आहेत, अहिल्यानगरचे चेअरमन. बिगर पैशाचे, बिगर कशाचे आलेत, एकटेच चाललेत, काही समजत नाही, काही नाही. कुठं चुकतात, कुठं फिरतात, कुठूनही येतात. यांना सहयोग करा. आम्ही तर सहयोग करतोय, सगळ्यांनी सहयोग करा. चेअरमन फार मनाने चांगले आहेत, माळकरी माणसं आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर म्हणा.
जय नर्मदे हर.
हा, अहिल्यानगर गावाला फोटो पाठवू आपण तुमचा. घरी फोन केला का चेअरमन? हा, नर्मदे हर.
हा.
आवरले, पण काका लोकांचं अजून आवरलेलं नाही. हे काका झाली पूजा, हे काका अजून पूजाच करतात. ती तास झाला. उठा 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 ना. नर्मदे हर. बघा जरा नर्मदे मैया, बघा यांच्याकडं. चला मैया, नर्मदे हर. आरामशीर या, तब्येतीची काळजी घ्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण प्रस्थान करतो आहोत. सकाळचे 8 वाजलेत. आज गुरुजींमुळं फार उशीर झाला. ॲक्च्युली पुढे शूलपाणी असल्यामुळं आपण आरामशीर प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर चेअरमन, नर्मदे हर पनवेलचे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर. बाबा जी, आपका नाम?
रामनारायण दास पचौरी.
राम नारायण दास पचौरी, जबलपुर से आप.
पचौरी, जबलपुर. तीसरी परिक्रमा साइकिल.
तीसरी परिक्रमा साइकिल से. नर्मदे हर. कैसा लगता है आपको परिक्रमा करके?
सुंदर लगता है.
हाँ, कुछ अनुभव?
बहुत अच्छा, माता की बहुत कृपा है, तब तो परिक्रमा कर रहे महाराज.
नर्मदे हर, नर्मदे हर. मात श्री नर्मदे हर. आजचा बालभोग. मैयानी आवाज दिला, जाऊ नका म्हणले पुढं. नर्मदे हर. इथं घरापाशी आम्हाला बालभोग. गुरुजी लांब झालेत आज. नर्मदे हर. आता आपण शूलपाणीच्या दिशेने निघालो आहोत. आता आपण सकाळपासून 7 किलोमीटर चालत आलो आहोत. गुरुजी जरा थकलेत उपासामुळं. आता पुढं इथून एक 2 किलोमीटर गेल्यावरती पुढच्या गावामध्ये आश्रम आहे, तिथं आम्ही भोजन प्रसादी घेणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. विठ्ठल मंदिर, जमदा बवडी, चहा पाण्याची सेवा. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. आराम से बच्चा, आराम से रुकेंगे. नर्मदे हर. सुस्तान दे, थोडा पाणी वाणी पीन दे. नर्मदे हर, नर्मदे हर. आज आपण निघालो होतो बडवानीवरनं, पुढं आश्रमच सापडत नाही. आता 8 किलोमीटर आहे म्हणले होते आश्रम, आता 9 किलोमीटर आलो आहे आपण. लोक जिकडे तिकडं उन्हामुळं थोडं पांगलेत. सकाळचे 11 वाजलेत. आता हा रस्ता पकडून आपल्याला 35 किलोमीटर, 30 किलोमीटर हा रस्ता असा आहे. ह्याच्यानंतर आपल्याला शूलपाणीत आपण प्रवेश करणार, म्हणजे उद्या किंवा परवा. आजचं जास्त काय चालणं नाही आहे, टप्प्याटप्प्यात चालणं आहे. इथून पुढं सगळा डोंगराळ भाग लागणार आहे, आता जंगल लागणार आहे पुढं शूलपाणीचं. नर्मदे हर.